नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आकाश वाघमोडे, U P S C Academy official YouTube channel Study With अकॅडमीवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत जुलै दोन हजार पंचवीसतील महत्त्वाच्या घडामोडी. याआधी आपण काही घडामोडी चालू केल्यात ज्या रँडमली आपण कव्हर करत आहोत. त्यामध्ये संरक्षण असेल, राजकीय असेल, आर्थिक असेल, व्यक्तिविशेष असेल, काही पुरस्कार असतील किंवा विज्ञान, तंत्रज्ञान, पर्यावरण या घटकातल्या ज्या काही घडामोडी आहेत त्या आपण रोजच्या रोज डेली कव्हर करत आहोत. या आधीचे लेक्चर्स पाहण्यासाठी तुम्ही टेलिग्राम चॅनलचे जे लिंक आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिलेले आहेत. त्या लेक्चर तिथे जाऊन तुम्ही ते मागील लेक्चरच्या पीपीटीज घेऊन तुम्ही यूट्यूबला ते लेक्चर पाहू शकता. ठीक आहे, तर आजची जी पहिली न्यूज आपण ती बघूयात. आजची जी पहिली न्यूज आपण बघतोय स्क्रीनवर ती आहे विज्ञान आणि तंत्रज्ञान या घटकातली. तर ती न्यूज अशी आहे की दोन हजार पंचवीस हे भारतात कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स वर्ष म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. स्ट्रेट फॉरवर्ड स्टेटमेंटमध्ये क्वेश्चन येईल की भारतामध्ये दोन हजार पंचवीस हे कोणते वर्ष म्हणून घोषित करण्यात आलेले आहे, तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. किंवा इतर चार ऑप्शन दिले जातील, त्यातले एक ऑप्शन तुम्हाला चॉईस करायचं असेल की कोणते, तर ते लक्षात ठेवा की दोन हजार पंचवीस हे तुम्हाला भारतामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता वर्ष म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. ठीक आहे, त्यासंबंधी काही इतर महत्वाची माहिती आहे ती आपण इथे बघूयात. भारतातील All India Council for Technical Education म्हणजे ज्याला आपण ए I C T ने अधिकृतपणे दोन हजार पंचवीस हे कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय वर्ष म्हणून घोषित केलेले आहे. तर कोणती अशी संस्था आहे जिने ए आय हे घोषित केलेलं आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे दोन हजार पंचवीस वर्ष? तिथे काही समजा तुम्हाला जर कन्फ्युज करायचं असेल राज्यसेवेमध्ये स्टेटमेंट फॉर्ममध्ये चालू घडामोडी, तर तिथे तुम्हाला काही मिनिस्ट्रीची नावं दिलेली जातील आणि दुसरं नाव हे ए I C T एचं असेल. तर लक्षात ठेवा, जर ए I C T ने हे आपण जे अधिकृतपणे घोषित केलेलं आपण बघू शकतो. ठीक आहे, त्यासंबंधी अजून काही महत्वाची माहिती बघूया. तर दोन हजार पंचवीस आर्टिफिशियल इंटेलिजन्स वर्षामध्ये काय एक्सपेक्टेड आहे किंवा अपेक्षित काय आहे आपण ते बघू शकतो की शैक्षणिक संस्थांमध्ये ए आयचा समावेश करणे. ओके, म्हणजे कॉलेजेस असतील, शाळा असतील, यामध्ये कशा पद्धतीने आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून विज्ञान, तंत्रज्ञान किंवा इतर विषयांमध्ये चांगल्या पद्धतीने आपण तो विषय सोपा करून किंवा आधुनिक पद्धतीने कशा पद्धतीने तो शिकता येईल किंवा शिकवता येईल. ओके, त्या त्यासाठी ए आयचा वापर कशा पद्धतीने करता येईल हे अपेक्षित आहे. त्याचप्रमाणे ए I C T एच्या चौदा हजार कॉलेजमध्ये ए आयचा ए आयचा अभ्यासक्रम, शिक्षक प्रशिक्षण व शैक्षणिक उपक्रम राबवण्याचा मानस असल्याचा आपण इथे बघू शकतो. म्हणजे जवळपास चौदा हजार कॉलेज आहेत ए I C टीच्या चौदा हजार कॉलेजमध्ये त्यांना हा उपक्रम राबवायचा आहे, आपण ते बघू शकतो. ठीक आहे, जवळपास चार कोटी प्लस विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा उद्देश या जे दोन हजार पंचवीस ए आयचं वर्ष आहे त्याचा असल्याचं आपण इथे बघू शकतो. केंद्र सरकारच्या प्रमुख ए आय योजनांमध्ये सुद्धा वाढ करायचा असा त्याचा उद्देश आहे. त्यामध्ये इंडिया ए I mission असेल, फ्युचर स्किल असेल, इंडिया ए I safety असेल, इन्स्टिट्यूट इंडिया सेफ्टी इन्स्टिट्यूट असेल, यासारख्या उपक्रमांद्वारे मानव संसाधन कौशल्य असेल, त्यानंतर सुरक्षित ए आय विकास असेल आणि जागतिक आधारित डेटा मॉडेल यांच्या संदर्भात केंद्र चालना करत आहे किंवा केंद्र यावर फोकस करताना आपल्याला दिसत आहे. सगळ्यात महत्वाचा मुद्दा इथं काय तर मानव संसाधन आहे. ठीक आहे, बघूयात पुढे. राज्य पातळीवर काय धोरणात्मक पावलं उचलले आहेत. आता आपण जी पाहिले पावलं उचलताना किंवा जी काही कार्य बघितलं आपण ते की उद्देश पाहिला किंवा काही केंद्र पातळीवर काय पद्धतीने यासाठी काय पावले उचलली जात आहेत, काय इनिशिएटिव्ह घेतले जात आहेत, तसं राज्य पातळीवर काय इनिशिएटिव्ह घेतले जात आहेत. तर आपण नुकतंच बघू शकतो की उदाहरणार्थ जर घ्यायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये शेतीसाठी आत्ताच नुकतं ए आय धोरण जे रुपये पाचशे कोटीचं मंजूर झालेलं आहे. काही दिवसांपूर्वी ही न्यूज सुद्धा न्यूजपेपरमध्ये कंटिन्युअसली येत होती, त्यावर आपण एक लेक्चर डिलिव्हर नक्कीच करणार आहोत की ए आय धोरण, महाराष्ट्राचं ए आय धोरण आहे त्यासाठी पाचशे कोटीची कोटीचे मंजूर करण्यात आलेले आहे. आणि ओडिसामध्ये देखील ए आय संधी समाविष्ट करणारे धोरण ए I policy दोन हजार पंचवीस राबवले जात आहे. दोन राज्य नक्की लक्षात ठेवा, महाराष्ट्र आणि ओडिसा. ठीक आहे, भारतातील ए आय शी संबंधित काही पहिल्या गोष्टी आपण इथे बघणार आहोत की ज्या न्यूजमध्ये आहेत आणि ज्यावर प्रश्न येऊन गेला आणि पुढेही प्रश्न येणं अपेक्षित आहे. ठीक आहे, पहिले ए I city म्हणून कसं कोणत्या शहरास ओळखले जाते तर लखनौ. उत्तर प्रदेशातले लखनौ जे शहर आहे त्याला पहिले ए I city म्हणून ओळखले जाते. लक्षात ठेवा, रिकॉल करा, प्रश्न येऊ शकतो. पहिली ए I teacher जे आहे इथे आपण बघू शकतो, पहिली ए I teacher iris म्हणून तिचं नाव आहे, तिला आपण इथे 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 पाहू शकतो इमेज मध्ये आपण बॅक साईडला. आयरिस ही भारतातील पहिली ए I teacher आहे. ही एक ह्युमनाइड रोबोट टीचर असून विद्यार्थ्यांना विविध विषय शिकवण्याची क्षमता हिच्यामध्ये असल्याचे आपण इथे बघू शकतो. पहिली ए आय शाळा कोणती आहे? शांतिगिरी विद्याभवन, केरळ. हा प्रश्न मे बी क्वेश्चन येऊन गेलेला आहे, कुठेतरी सरळ सेवेमध्ये रिफ्लेक्ट झालेला आहे, यापुढेही हा प्रश्न येऊ शकतो. त्यामुळे पहिली ए आय शाळा म्हणून शांतिगिरी विद्याभवन केरळ लक्षात ठेवा. केरळमधील शांतिगिरी विद्याभवन पहिली ए आय शाळा म्हणून आहे. तिरुवनंतपुरम ही भारतातील पहिली ए I school असून येथे शिक्षणात ए आय तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. आणि उद्देशही जे दोन हजार पंचवीस आपण जे ए आय वर्ष म्हणून घोषित केले त्याचा उद्देश हाच आहे की शिक्षणामध्ये ए आय तंत्रज्ञानाचा वापर करणे. ठीक आहे, पहिला चित्रपट ए आय चित्रपट कोणता आहे? I R H I R दोन हजार तेवीस. ओके, I R H दोन हजार तेवीस इथे असल्याचं आपण ते इमेज मध्ये बघू शकतो. I R H हा भारतातील पहिला ए आय आधारित थ्रिलर चित्रपट असून यामध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेच्या आधारित कथा सादर केलेली आहे. ठीक आहे, पुढची न्यूज आहे ती सुद्धा ए आय संबंधित असल्याचे आपण बघू शकतो. आज आपण ए आय संबंधित दोन न्यूज कव्हर केल्या, एक जे दोन हजार पंचवीस वर्ष आहे जे ए आय म्हणून घोषित केलं, आणि तर जी पुढची न्यूज ए आय संबंधी आहे ती अशी आहे की सौदी अरेबियामध्ये जगातील पहिले ए I doctor clinic सुरू करण्यात आलेले आहे. ए I doctor पहिले क्लिनिक, पहिले जगातील पहिले, तिथे पहिले वर्ड आला ती आपल्यासाठी इम्पॉर्टंट न्यूज ठरते. मग राज्यसेवा असो, कंबाईन असो, सरळ सेवा, पूर्व मुख्य परीक्षा असो, त्यामध्ये जिथे जिथे पहिला वर्ड आला न्यूजमध्ये करंट चालू घडामोडी, ती न्यूज आपल्यासाठी इम्पॉर्टंट ठरते. त्या दृष्टिकोनातून सौदी अरेबियामध्ये जगातील पहिले ए I doctor clinic कुठे सुरू करण्यात आलेले आहे, तर ते करण्यात आलेलं आहे सौदी अरेबियामध्ये. येथे मानवी डॉक्टर नसून पूर्णपणे ए आय कृत्रिम बुद्धिमत्तेवर चालणारे वैद्यकीय सल्ला व उपचार केंद्र असल्याचे आपण इथे बघू शकतो. ठीक आहे, इम्पॉर्टंट अशी ही न्यूज आहे. जाऊया पुढच्या न्यूज कडे. संरक्षण संबंधी आपण पुढची न्यूज बघू शकतो, जी संरक्षण या घटकामध्ये आपण सॉर्ट करू, करू शकतो तिला. ती न्यूज अशी आहे, भारतातील नौदल बत्तीसवे SIMBEX Singapore India maritime bilateral exercise दोन हजार पंचवीस मध्ये त्याच्यामध्ये आपण सहभागी झालेला असतो, सहभागी झालेला आपण इथे बघू शकतो. एक मॅरिटाईम बायलॅटरल एक्सरसाइज आहे भारताची नौदलाची, जी सिम्बेक्स नावाने ओळखली जाते, ज्याच्या नावामध्ये S Singapore I India maritime bilateral exercise, okay, Singapore India इथे चाललेलं आहे. सुरुवात कधीपासून तिची करण्यात आलेली आहे, ते एकोणीसशे चौऱ्याण्णव मधून सुरुवात करण्यात आलेली आहे. पहिल्यांदा तिचं नाव काय होतं, सुरुवातीला एक्झरसाइज लायन किंगच्या नावाखाली तिची सुरुवात झाली होती, एक्झरसाइज लायन किंग. ठीक आहे, हा सिम्बेक्स म्हणून ओळखला जातो. हे इंडियन नौदलाचे, इथे आयोग फसू शकतो, इथे हवाई दल किंवा हवाई दल वगैरे तिथे कन्फ्युजन करू शकतो, तर लक्षात ठेवा, नौदलाचे कोणत्याही परकीय नौदलासोबतचे सर्वात दीर्घकालीन सर्वात दीर्घकालीन सलग सराव असा असलेला आपण इथे बघू शकतो. सिम्बेक्स कोणामध्ये आहे क्वेश्चन विचारला जातो अनेकदा, याआधी हा पीवायक्यू येऊन गेलेला आहे, पुन्हा येऊ शकतो. बत्तीसवी एक्सरसाइज आहे ही सिंगापूर आणि भारतातली नौदलाची. ठीक आहे, यामध्ये जी काही जहाजं आपली आहेत सहभागी होत आहेत ती आपण इथे बघू शकतो. त्यांचे इमेजेस आपण आपण ऍड केलेले आहेत थोडंसं लक्षात राहण्यासाठी. तर I N S Delhi guided missile destroyer म्हणून जिची ओळख आहे, I N S Satpura stealth frigate म्हणून तिची ओळख आहे, I N S Satpura, I N S Delhi. Next I N S Kiltan anti sub anti submarine आहे ती वॉरफेअर करवेटसाठी. I N S Shakti fleet replenishment tanker आहे. या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. ठीक आहे, ज्यामध्ये म्हणजे एवढ्या डीप मध्ये जाणार नाही आयोग की सिम्बेक्स मध्ये कोणती कोणती जहाजं सहभागी झालेली आहेत, पण काही जी नावं आहेत ती आपण इथे लक्षात ठेवू शकतो. जे I N S शक्ती आहे, I N S Kiltan आहे, त्यानंतर I N S Delhi आहे, I N S Satpura आहे. तर या काही आजच्या महत्वाच्या न्यूज होत्या ज्या आपण कव्हर केलेल्या आहेत, ती संरक्षण क्षेत्रातल्या असेल, विज्ञान आणि तंत्रज्ञानातल्या, अशा दोन ते तीन न्यूज आपण इथे कव्हर केलेल्या आहेत. स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन नक्की विचारला जाईल याच्यावर आणि यावर पीवायक्यू येऊन गेलेल्या आहेत, त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवा. याच्या पीपीटी तुम्हाला टेलिग्रामवर अवेलेबल झालेल्या आहेत. या आधीचे व्हिडिओचे लेक्चर्स बघण्यासाठी युट्यूबवर ते अवेलेबल केलेले आहेत. टेलिग्रामला जाऊन याची पीपीटी तुम्ही डाउनलोड करू शकता आणि लेक्चर पाहू शकता. ओके, भेटूया पुढच्या लेक्चर. Thank you.